खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap लाईव्हवरती आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे. चला, Kahipan Pratap लाईव्हवर आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शुभ दुपार सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, ताई दादांनो मित्रांनो, शुभ दुपार. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शुभ दुपार सर्वांना. Kahipan Pratap live आहेत. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो. झाले का जेवण सर्वांचे? माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाले का जेवण सर्वांचे? सर्व कमेंटमध्ये सांगा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. Kahipan Pratap तुमचे स्वागत करीत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, जेवण झाले का? जेवण झाले का सर्वांचे? ताई दादांनो, शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. शुभ रविवार सर्वांना. बोला सर्वांनी. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. Kahipan Pratap आपले स्वागत करीत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप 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 धन्यवाद. चला, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद. चला, खूप खूप धन्यवाद सर्वांच्या. ताई दादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap आपलं स्वागत करीत आहे. माझ्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह टेलिकास्ट आहे Kahipan Pratap. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. अशीच साथ तुमची राहू द्या ताई दादांनो. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. Kahipan Pratap live आहे. Kahipan Pratap live आहे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद तुमचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो? ताई दादांनो, जेवण झाले का? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांनो? ताईदादांनो, शुभ दुपार सर्वांना. जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती तुमचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap आपले स्वागत करीत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे सर्वांचे. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ दुपार. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. शुभ दुपार सर्वांना. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो, झाले का जेवण? चला, झाले का जेवण ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. Kahipan Pratap आपले स्वागत करीत आहेत. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद आपले. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap आपले स्वागत करीत आहे माझ्या लाईव्हवरती. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई, दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप खूप धन्यवाद ताई, दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. सर्वांचे स्वागत आहे. खूप खूप ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई, दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे.
खूप खूप धन्यवाद तुमचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. चला, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap live आहे. Kahipan Pratap live आहे. चला मित्रांनो, ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद आपले. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap लाईव्हवर आहे ताई दादांनो. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.